नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेवीस एप्रिल. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये मक्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती करमाळा, आवक सव्वीस क्विंटलची, किमान दर एक हजार नऊशे, कमाल दर दोन हजार एकशे पंचवीस व सर्वसाधारण दर दोन हजार. पुढील बाजार समिती पुणे, आवक दोन क्विंटलची, किमान दर दोन हजार चारशे, कमाल दर दोन हजार सहाशे व सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे. पुढील बाजार समिती मुंबई, आवका तीनशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर दोन हजार सहाशे, कमाल दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे. पुढील बाजार समिती धुळे, आवका सातशे पाच क्विंटलची, किमान दर एक हजार नऊशे, कमाल दर दोन हजार एकशे एकसष्ट व सर्वसाधारण दर दोन हजार शंभर. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवका चौदा क्विंटलची, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार एकवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार दहा. पुढील बाजार समिती भोकरदन पिंपळगाव रेणू, आवका सहा क्विंटलची, किमान दर दोन हजार दोनशे, कमाल दर दोन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.